दादा, स्मार्ट टॉयलेटचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे. याची गरज आहे काळानुसार आणि आयुक्तांनी चांगला प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
खूप चांगला ह्याला पावडर रूम म्हणतात, म्हणजे टॉयलेट हा शब्द न वापरता ह्याला पावडर रूम शब्द आहे त्याचा. आणि एक चांगली कन्सेप्ट सांगलीमध्ये आलेली आहे. पहिलाच महापालिका क्षेत्रात पहिलं हे आपण पावडर रूम आज उद्घाटन झालेलं आहे. आणि दोन सीटचं महिलांचा, दोन सीटचं पुरुषांचं असं हे टॉयलेट आहे आणि एअर कंडिशन आहे. हे फक्त मेंटेन पण होणार आहे आणि वापर पण त्याचा होणार आहे. एक चांगली कन्सेप्ट यामध्ये आहे. सांगलीच्या विविध विविध भागामध्ये जिथे जिथे गरज आहे तिथे अशीच आपण टॉयलेट उभी करणार आहे. धन्यवाद.
संकल्पना अशी आहे की आम्ही सांगली महानगरपालिका एरियामध्ये कुल 5 अशी पावडर रूम स्थापित करणार आणि त्याच्यामध्ये एक कॅफे प्लस सुसज्जित एसीचं वॉशरूम बोथ फिमेल आणि मेलसाठी आम्ही देणार आणि त्याच्या नाममात्र 10 रुपयाचं शुल्क आहे. आणि अशी संकल्पना पहिल्यांदा सांगली महानगरपालिकामध्ये राबवली जात आहे आणि आम्ही याला फ्युचरमध्ये आणखी रिप्लिकेट करून पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात राबवणार.
रचना कशा प्रकारे आहे? कारण इतर पावडर रूम आणि इतर टॉयलेट किंवा हे पावडर रूम यात फरक काय आहे?
याच्यामध्ये असं आहे की आम्ही मिनिमल कॉस्ट ठेवलेले आहे आणि कसं ह्याला प्रॉफिटेबल बनवता येईल, म्हणजे लोकांसाठी पण कमी फीस प्लस जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना पण हे चालवणाऱ्या सुविधा मिळेल, त्यासाठी आम्ही हे पावडर रूम तयार केलेलं आहे.
पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच AC powder room होतोय, तर काय लोकांना काय आव्हान
हे आम्ही असं सुविधा नागरिकांना भविष्यात पण देणार आणि जसं मी सांगितलं, महानगरपालिका क्षेत्रात आणखी असे 20 ठिकाणी आम्हाला असा पावडर रूम करण्याचे प्रयोजन आहे.
हा मॅम.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे टॉयलेटची व्यवस्था होती, मग ते पुरुष असो किंवा महिला असो, ते सगळ्यांना माहिती आहे आणि ते सर्वसाधारण महिलांना तर उपयोगाचं नव्हतं, तर ते चांगलं स्वच्छ ते संसर्गजन्य कुठलं काही आजार होणे या दृष्टिकोनातून, वापरण्याच्या दृष्टिकोनातून काय असेल तर हे उलू टॉयलेट्स, आकांक्षा टॉयलेट ज्याला म्हणतो, ते आम्ही इंट्रोड्यूस केलं आहे. आज त्याचं उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला यांचं दोन्ही प्रकारचे इथं टॉयलेट्स आहेत. फक्त ह्याला आपल्याला 10 रुपये द्यावे लागणार आणि मला वाटतंय मी तर देईन, तुम्ही सगळ्यांनी दिलं पाहिजे, कारण ती स्वच्छता राखणं आवश्यक आहे. स्वच्छता 10 रुपयात मिळते हे खूप चांगलं आहे आणि अशा पद्धतीचे टॉयलेट इतरही ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे करणार आहोत, जेणेकरून सर्वसाधारण जे महिला मार्केटिंगला जातात, दवाखान्यात जातात, बाहेर गावावरून आलेले असतात, अशा महिलांची टॉयलेटची सोय होईल. धन्यवाद.
हा मॅम.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे टॉयलेटची व्यवस्था होती, मग ते पुरुष असो किंवा महिला असो, सगळ्यांना माहिती आहे आणि ते सर्वसाधारण महिलांना तर उपयोगाचं नव्हतं, तर ते चांगलं स्वच्छ ते संसर्गजन्य कुठलं काही आजार होणे या दृष्टिकोनातून, वापरण्याच्या दृष्टिकोनातून काय असेल तर हे उलू टॉयलेट्स, आकांक्षा टॉयलेट ज्याला म्हणतो, ते आम्ही इंट्रोड्यूस केलं आहे. आज त्याचं उद्घाटन, लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये पुरुष आणि महिला यांचं दोन्ही प्रकारचे इथं टॉयलेट्स आहेत. फक्त ह्याला आपल्याला 10 रुपये द्यावे लागणार आणि मला वाटतंय मी तर देईन, तुम्ही सगळ्यांनी दिलं पाहिजे, कारण ती स्वच्छता राखणं आवश्यक आहे. स्वच्छता 10 रुपयात मिळते हे खूप चांगलं आहे आणि अशा पद्धतीचे टॉयलेट इतरही ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभे करणार आहोत, जेणेकरून सर्वसाधारण जे महिला मार्केटिंगला जातात, दवाखान्यात जातात, बाहेर गावावरून आलेले असतात, अशा महिलांची टॉयलेटची सोय होईल. धन्यवाद.